निवडणुकांमध्ये भाजपनं नवा पॅटर्न सुरू केलाय. कार्यकर्त्यांना संधी मिळावी म्हणून महापालिकांच्या निवडणुकीत आमदार खासदारांच्या मुलांना किंवा पत्नीला उमेदवारी न देण्याचा निर्णय भाजपनं घेतलाय. हा निर्णय भाजप नेत्यांच्या बैठकीत घेण्यात आला आहे. दरम्यान भाजपकडून आज महापालिका निवडणुकांसाठी उमेदवारांच्या नावाची घोषणा केली जातीये. मात्र या यादीत आमदार, खासदार आणि मंत्र्यांच्या मुलाला तिकीट देण्यात आले नाहीये. नाशिकमधील आमदार आमदार देवयानी फरांदे यांनी आपल्या मुलाचा अर्ज माघारी घेण्याचा निर्णय घेतलाय. भाजप आमदार देवयानी फरांदे यांच्या मुलानंही नाशिक महापालिका निवडणुकीच्या रिंगणातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. दरम्यान आमदार फरांदे यांनी भाजप पक्ष नेतृत्वाच्या या निर्णयाचं स्वागत केलंय. पक्षाच्या या निर्णयामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय मिळणार अशी प्रतिक्रिया फरांदे यांनी दिली. Star One Maharashtra न्यूजसाठी इरफान पठाण, नाशिक.
जो काही उमेदवारी अर्ज जो आहे तो निश्चित स्वरूपामध्ये तो परत घेतला जाईल.
खरं तर कार्यकर्त्यांना न्याय मिळवा या हेतूने भाजपने
एक चांगलं पाऊल उचललं गेलेलं आहे. ज्यांच्या एक किंवा दोन टर्म झालेले अशांनाच उमेदवारी दिली गेलेली आहे, परंतु आता जे नव्याने येत आहेत त्यांना ह्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमधनं त्यांना थांबायला सांगितलं.
ओके.